आण त्याला इकडं आण.
पण काय केलं होतं?
पाय पाय भैया इकडे ये, तुझा बूट नेला चोरून. भैया कुत्र्यानं बूट नेला तुझा.
काय तर लेकरं खायचे नाही, धानते चालू.
काय म्हणलं आजी?
दुखते.
आता या वयात दुखणार नाही तर काय, नाही का हो? दुखते म्हणते. कमाल झाली तुझी आली. आता तुझे वय खतम झालं ना, तू काय राहिलं पाय बरं, गालफाड बसले ना तुझे सगळे, दातच तर राहिले नाही तुझे, दातच तर गायब झाले. मग जाऊ दे आता.
तू आहे ना बस चुक आता.
मी राहणार आहो काही दिवस, मी अजून लई जग पाहणार आहो.
हा.
तुझ्या टाइमचं जग लई चांगलं होतं,
हा, लय सुधारलं.
आता लई खराब झालं.
मी मरेपर्यंत तू टणटण राहायचं बाबू.
हो बरोबर. ए दिदो चाल होय घरी. राहू दे तिले, राहू दे, राहू दे तिले, राहू दे.
ते नाही राहत ना.
तू त्याले आण फक्त.
ते घरी आहे, ते राहते घरी. ऐकत नाही ते.
ओय दिदो चाल, पडते तिथं, चल आपल्या घरी चाल. ए दिदू ऐकत नाही का? पाहिजे का झोडपे मी सनकन मारीन एक.
ऐकत नाही पाहिजे लेकरं. पडलं सडलं मी नाही, मी चालली घरात मग.
मान सोन दिदीला बोलाव का? ऐकत नाही ते टकली.
ते ऐकून नाही राहिली मला. ते आवाज सोडली.
हे बाय अक्षी उठली. आता तू कुठं चालली ग? तुझ्या घरी चालली का?
नाही, बाहेर निघू दिलं ना, असंच आहे, लेकरं येतच नाही घरात.
चालले भैया चाल, ये मग. ये दीदी गदडी आहे. सगळेच या तुम्ही. ए समूह सगळेच निघा, ते येते आपोआप.
कोण आहे का? तिकडं कपडे लावू राहिली. कसे?
हो का? चल ये. ए दिदू चाल, ते कल्ला करते, ये चाल. म्हणू कल्ला कर ना जरा तिले, कल्ला कर ना तिले, त्याच्याशिवाय येत नाही ते. वरत समूह वरत चाललं ते, पाय वरत चाललं.
आमचं तसंच आहे, खाणं तुला मी झोडपा देतो आता.
ये काय माझ्याजवळ चाल.
बे, चांगलं वाटेल. घ्या इथे दिदूला घ्या. घ्या तुम्ही दिदूला घ्या.
आली तर हे आली.
घ्या तिले.
सुबू बाय कर, सुबूला बाय कर, बाय कर सुबूला.
तू कर.
बाय बाय कर ना.
कर म्हणलं लेकरं खतम कर.
नाही म्हणती बाय वर.
बाय कर, बाय कर ना.
नाही करत ती बिली.
कर म्हणलं लेकरं.
चालला माझ्या दिदूला.
काय मी काय
इथं नाही मा, इथं पडते त्याच्या घरी, आपल्या घरी खेळ.
नाही. नाही.
इथं नाही जायचं, ते भया येत नाही ना तुझ्याच्यानं.
नाही.
मग तिथं पल्ली फल्ली अजून आपल्यावर नवीन ना मग.
घरात घेतलं.
नाही.
तू म्हणते अभ्यास कर म्हणते जरासा. तू आज दिवसभरापासून अभ्यास नाही केला ना दिदू ना?
हा तुम्ही घरात जाऊ. हा पटकन.
आज दिदू ना दिवसभरापासून अभ्यास नाही केला म्हणलं. चला जा अभ्यास करा आता दोघं जण तू पैसे.
मी नाही करत.
मग काय लढू नको बाळाच खेळतं का? एवढी मोठी झाली तरी नुसती लढू मोठी बाळा करत राहता. ये इकडं माझ्याजवळ. कुठं गेलता तू भैया? तिथं बसतं का
खुबलाच्या घरी.
शुभलाच्या घरी? काय म्हणे शुभला? काय म्हणे शुभला?
नाही म्हणे मी आलो होतो माझ्या घरी.
शेमली किती आली नाकाले?
मी गेलो होतो तिच्या घरी, मी वापस आलो मी.
हो ता ऐकतच नाही लेकाचे दोघही बिन.
आ!
टप दिदली तर ऐकतच नाही.
मी बी नाही ऐकत.
तू बी नाही ऐकत का?
नाही.
दीदी बम्माश आहे. तू बम्माश आहे का?
हो.
हे बम्माश आहे म्हणजे त्याचं नाक शंभूर पुसून ये पहिले.
पाणी पितं का रे?
मोबाईल कधीच पाव नाही मूर्खा, नुसती मोबाईल पाहू पाहू डोळे खराब कर लागली. मोबाईल पाहत असते का भैया? मोबाईल पाहत असते का रे? मोबाईल पाहत असते का?
नाही.
मोबाईलने डोळे खराब होते ना? सांग मगला मम्मीला सांग ना, इथं येऊन डोळे मोबाईल पाहू नको म्हणा, डोळे खराब होते म्हणा. पडते रे का पडते आता. मग भैयानं पाय रेल्वे आणली, रेल्वे.
वाव,
वा भैया वा भैया वा, डोक्यात वा. ए राहू दे राहू दे, पडते पडते भैया पडते पडते ना धसकटा. अरे धूप में ना निकला कर रूप की रानी, गोरा रंग काला ना पड जाए. माहित आहे का आता उन्हाळा लागला. आता तुझ्यासारख्या गोऱ्या पोऱ्या जर निघाल्या ना बाहेर, अशा काया कुठं दिसणार आहे?
डोंबडी दुसऱ्याली मोऱ्यावर.
मग तेच ना, मग उन्हाळा लागला ना, तू बाहेर गेलती ना आता थोड्या वेळ आधी, त्याच्याच्यानं काळी दिसायला लागली. लगेच लगे फरक दाखवते गोऱ्या पोऱ्या.
पडली पडली पडली.
खरं फेरायला लावली तर कमाल राहते, नाही तर ओरिजिनल मध्ये गोऱ्या नसता तुम्ही. <laughs> अय आता टेबल सुरू आहे दुनिया भराचा लोकांना. नाही कर्कश आवाज करून ठेवला भैया आमच्या. हट आता भैया, आता जायला जागाच नाही. ना चपलन बोट पाय समू ये ना, या खुर्चीच्या याच्या मधात चप्पल बोट ये ना समू धसकटा नाही.
पप्पा तुम्ही उठा, मी जातो.
अरे ए वापस येऊन लागते तुला, मोठा लोटू नाही. जा आता. ए समू उठ, जाऊ दे त्याले. जाय लवकर जाय भैया, पुढे जा ना.
ही कुठूनही घुसते लेकाचं. माहिती आहे का, आपल्या गावात शिवरात्रीला यात्रा भरते मोठी, माहित आहे का? तिथं जाणार आहो मी.
काय ते येईन नाही.
काय राहते दुकान नाही राहत तिथे, दुकानं राहते शिवरात्री. बापा बापा, डमण्या राहते इकाले डमण्या, 5 रुपयाची डमणी आणत जाऊ आम्ही, 5 रुपयाची का 10 रुपयाची. तिथं ते रंगीत रंगीत गिलास राहते ते 10 रुपयाला पाण्याचा भरून. काय असते गड्या ते रंग टाकून सरबत सारखं असते ते मस्त. अजून मस्त ते बासरी सारखं भेटत जाय प्लास्टिकचं, बरंच राहते. 4-5 दुकान राहते ना यात्रेत, फरफर राहते खायले, मज्जा येते म्हणलं यात्रेत. जात नाही का तुम्ही आमच्या इच्छा यात्रेत?
जाईन ना, तुम्ही नेसाल तर येईन मग.
म्हणजे काहीच काम नाही, नुसती मोबाईल घेते सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत नुसती मोबाईलमध्ये काढा करत राहते. पाय तिची डोळ्याची पातणी नाही हलवत म्हणलं, पातणी एवढी मोबाईल पाहते. तिच्या आईबाबाला सांगा लागन, पोट्टी कामीची नाही तुमच्या, वापस घेऊन जा म्हणून. अशी बिनकामची रिकाम टेकडी पोरगी आमच्या कोण्या कामी, डोक्याला टेन्शन उगं. घेऊन जाईल वापस, नाही पाहिजे आम्हाला हे. दुसरं ऑप्शन असेल तर द्या पाठवून. बिन मोबाईल घेणारी, यूज करणारी, न यूज करणारी कामाची पोरगी द्या. हे काय फायदा आहे? मल्ले पान फुलवा, घेऊन जाईल वापस. मित्रांनो, दुपारचे वाजले बहुतेक 3-4 वाजले असं. मस्त आता आम्ही दुपारचं इथं बसून आहो या बंगडीवर आलिशान आरामशीर. झोका गिका घेत नाही आम्ही, नाही कारण की झोका घेतलं की एकदम चक्करच येते डोक्याले. समू, हे झोका घेतल्यावर चक्कर काऊन येत असेल बरं?
काय माहित बा.
काय माहित मग फिरते डोकं काऊन तर मले आहे.
डोकं फिरते पण काऊन
झोका घ्यायला मज्जा येते अशी झू. पिले एकदा लहानपणी म्हणलं आगत पाण्यात बसलो होतो उरसातनी, तर म्हणलं उलट्या झाल्या होत्या मला, एवढं सहन होत नाही. तसं आहे काम. तर आज काही व्हिडिओमध्ये जास्त काही विशेष नाही, त्यामुळे आजचा व्हिडिओ आम्ही इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि आजचा व्हिडिओ आम्ही इथंच एंड करतो.
लागन मला.
बाय बाय, जय महाराष्ट्र, जय शिवराय.